निलेश उमक, रहवासी कमलापुर, तालुका मोर्शी, जिला अमरावती द्वारा दिनांक दस अगस्त को अमरावती के श्रमिक पत्रकार भवन में प्रेस लेते पुलिस विभाग पर गंभीर आरोप लगाया कि माधव इंफ्रा कंपनी ने उन्हीं के भाइयों से संगनमत करके नीलेश के पिता नंद कुमार उमक को ऐसी विकट परिस्थिति में लाया कि अंत में उन्हें आत्महत्या करनी पड़ी। नीलेश को न्याय मिले यह गुजारिश करते पत्रकार परिषद का आयोजन किया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
तिथे माधव इन्फ्रा प्रोजेक्ट कंपनी आली. त्या कंपनीला माझ्या वडिलांची कोणतीही परवानगी न घेता, परस्पर माझ्या वडिलांची कोणतीही संमती न घेता सुरेश उमक व गणेश उमक यांनी त्या कंपनीला दिलं. त्यानंतर माझ्या वडिलांनी त्यांना विचारणा केली असता कंपनीने माझ्या वडिलांना डॉक्युमेंट्स हजर करायला सांगितले. माझ्या वडिलांनी सर्व डॉक्युमेंट हजर त्यांना करून दिले. त्यानंतर बारा दहा दोन हजार बावीसला कंपनीला अर्ज पण दिला की माझी परवानगी नसताना तुम्ही इथे कंपनी कशी काय केली. त्यांनी हॉट मिक्सिंग गाडी वगैरे उभा उभारण्याकरता ती लँड उपयोगात आणली. त्यानंतर माझ्या वडिलाला त्यांनी पैशाचा आमिष देऊन काही दिवसांनी पन्नास हजार चेक दिला. त्यानंतर असे भरपूर दिवस निघून गेले. त्यानंतर त्यांनी मा-, माझ्या वडिलाला धमकावण्याला सुरुवात केली की तुला आता पैसे देणार नाही, तुझं असं झालं, तुझं तसं झालं. त्यानंतर त्यांनी सव्वीस तारखेला, अ, तीस, अ, तीस तारखे, सव्वीस तारखेला हक्क सोडवून घेतला. हक्क सोडवून घेतल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत एक लाख सत्तर हजार रुपये देऊ असे त्या स्टॅम्प पेपरवर नमूद आहे, परंतु बाबांनी ते वाचलं नाही. त्यानंतर बाबा अठ्ठावीस तारखेला पैसे मागण्याकरता घरी गेल्यानंतर त्यांनी बाबाचाच खोटा रिपोर्ट दिला तीस तारखेला. त्यानंतर, अ, अठ्ठावीस तारखेला रिपोर्ट दिला. त्यानंतर तीस तारखेला पोलीस कर्मचारी घरी आले, त्यांची आणि बाबाची भेट झाली नाही. या सर्व भीतीतून वैफल्यग्रस्त होऊन बा-, बाबांनी तीस तारखेला गणेश उमक व शंकर उमक यांना पुन्हा विचारणा केली की माझे पैसे कधी देतो म्हणून. त्यानंतर मी निलेश उमक, माझ्या वडिलांनी तीस तारखेला आत्महत्या केली. गणेश शंकर उमक, सुरेश शंकर उमक आणि म-, माधव इन्फ्रा प्रोजेक्ट कंपनीचा मॅनेजर अशोक कुमार जैन व सागर गायधने यांनी बाबांचा बा-, दोन ते तीन वर्षापासून मानसिक व आर्थिक छळ केला. याच्या बाबत वैफल्यग्रस्त होऊन बाबांनी आत्महत्या केली. यांच्यावर त्वरित कारवाई करावी अशी माझी मागणी.